आज आपण पाहणार आहोत विरामचिन्हे व त्याचे प्रकार. विरामचिन्हे यामध्ये आपण मित्रांनो निरनिराळ्या प्रकारचे नवीन विरामचिन्हे बघणार आहे. जेव्हा आपण विरामचिन्हांबद्दल बोलतो तेव्हा आपल्याला लक्षात आलं पाहिजे की मराठी व्याकरणामध्ये विरामचिन्हाचे फार महत्त्व आहे. जेव्हा एखादा लेखक लिखाण करतो तर तो समोरच्या व्यक्तीला उद्देशून बोलत असतो. त्यावेळी वाक्याचे अर्थ व्यवस्थित रीतीने आणि वाचकाला कुठे थांबायचे, कुठे विराम घ्यायचा, कोणत्या शब्दावर जोर द्यायचा हे कळण्यासाठी किंवा समजण्यासाठी विरामचिन्हे वापरतात. मराठी भाषेमध्ये विरामचिन्हे वापरली जायची नाही, फक्त एक लंब दंडाकार रेष वापरण्यात येत होती. जेव्हा थॉमस कॅन्डी नावाच्या शब्दकोशाकाराने देवनागरी लिपीमध्ये लिहायला सुरुवात केली त्यावेळी त्यांनी विरामचिन्हांचा पहिल्यांदा उपयोग केला. विरामचिन्हे हे शब्दाला अगदी लागून येतात, त्यामध्ये कोणतीही जागा सोडायची नसते. भाषा लिखाणाला काही नियम ठरवून दिलेले आहे, परंतु आपल्याला नियमाप्रमाणे वागणे किंवा पाठ करणे इत्यादी आवश्यक नसते. जर सहजतेने आपण कोणतीही भाषा बोललो तर विरामचिन्हे हे आपल्याला उपयोगात येतात व त्यासाठी कोणतेही पाठांतर करावे लागत नाही. वाचकाला शब्दांचा अर्थ, वाक्याचा अर्थ योग्य रीतीने कळावा यासाठी विरामचिन्हे फार आवश्यक आहे. विरामचिन्ह याचा विचार करताना आपल्याला प्रमाण लेखनाचा विचार करणे आवश्यक आहे. जेव्हा आपण लिहितो तेव्हा आपल्याला माहीत नसते की व्यक्ती कोणत्या देशाचा आहे, त्यामुळे विरामचिन्हांचा वापर करून आपण भाषा शुद्धलेखनाचा विचार करतो. विरामचिन्ह व त्याचे प्रकार उदाहरणासह. एक. पूर्णविराम. जेव्हा वाक्य संपते व वाक्याचा अर्थ पूर्ण झालेला असतो त्यावेळी शेवटी वापरून वाक्य पूर्ण होतो तेव्हा पूर्णविराम वापरतात. इंग्रजीमध्ये यालाच फुल स्टॉप असं म्हणतात. उदाहरणार्थ एक. मी जेवण करतो. दोन. मी आज बाहेर फिरायला गेलो होतो. तीन. मला स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करायचा आहे. दोन. स्वल्पविराम. नियम उपयोग. वाक्यातील शब्द, विभाग किंवा वाक्याचा अंश यांचा वेगळेपणा दाखविण्यासाठी, मोठे वाक्यांश वेगळे दर्शविण्यासाठी, समान वाक्ये निराळी दाखविण्याकरता, एकाच वाक्यात दोन पेक्षा अधिक शब्द आले असता, वाक्यात आरंभी संबोधन आल्यास संबोधनवाचक शब्दापुढे स्वल्पविराम या चिन्हाचा वापर केला जातो. उदाहरणार्थ एक. आम्ही संग्रहालयातील प्राणी, पक्षी, चित्रे, नाणी, ताम्रपट, लिपी प्रकार पाहिले. दोन. पावसाच्या आगमनाने सारी सृष्टी आनंदित झाली, कोकिळा गाऊ लागली, गायी हंबरू लागल्या, वासरे बागडू लागली. तीन. विद्यार्थी मित्रांनो, प्रिया म्हणाली, मी आज येणार नाही. चार. कृष्णाने कोबी, मटार, भेंडी, पालक, मुळा ह्या भाज्या आणल्या.
तीन. अर्धविराम. नियम उपयोग. ज्यांचा परस्पर संबंध नाही असे वाक्यांश जेव्हा मोठ्या वाक्यात येतात तेव्हा त्या निरनिराळ्या वाक्यांशामध्ये अर्धविराम वापरतात. संयुक्त वाक्यातील समान वाक्य वेगवेगळी दाखविण्यासाठी दोन छोटी वाक्य उभयान्वयी अव्ययांनी जोडली असता. उदाहरणार्थ एक. ढग खूप गरजत होते पण पाऊस पडत नव्हता. दोन. त्या देशात राजा होता तरी सत्ता लोकांच्या हाती होती. तीन. वडिलांच्या जिवंतपणी त्या उधळ्या मुलाचे काहीच चालले नाही, परंतु वडिलांच्या निधनानंतर मात्र त्याने आपली सर्व संपत्ती उधळून टाकली. चार. अपूर्णविराम. नियम उपयोग. वाक्याच्या शेवटी तपशील द्यावयाचा असल्यास. उदाहरणार्थ संगम महाराजांच्या मते पुढील दिवस शुभ आहेत, नऊ, बारा, अठरा, बावीस. पाच. प्रश्नचिन्ह. नियम उपयोग. याचा वापर प्रश्नार्थक वाक्याच्या शेवटी करण्यात येतो. वाक्यात प्रश्न आला असेल तर वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह येते. उदाहरणार्थ एक. रमाची परीक्षा कधी आहे? दोन. सुरेशचे लग्न कधी होणार? सहा. उद्गारवाचक चिन्ह. नियम उपयोग. उत्कट भावना व्यक्त करताना ती दाखविणाऱ्या शब्दाच्या शेवटी वापर होतो. उदाहरणार्थ एक. शाब्बास, असाच अभ्यास कर. दोन. छान, हीच खरी देशसेवा आहे. सात. अवतरण चिन्ह. नियम उपयोग. एखाद्या वाक्यावर जोर द्यावयाचा असल्यास किंवा दुसऱ्याचे विचार अप्रत्यक्षपणे सांगायचे असल्यास एकेरी अवतरण चिन्ह वापरतात. एखाद्याच्या व्यक्तीचे तोंडचे शब्द जसेच्या तसे घेतले असता दुहेरी अवतरण चिन्हाचा वापर होतो. उदाहरणार्थ एक. अहमदनगर हे ऐतिहासिक शहर आहे. दोन. आपली आपण करी स्तुती तो एक मूर्ख असे समर्थ रामदासस्वामी म्हणतात. आठ. संयोगचिन्ह. ते अथवा किंवा अशा अर्थाने संयोग चिन्ह वापरतात. कालावधी दाखवण्यासाठी सुद्धा संयोग चिन्ह वापरतात. उदाहरणार्थ काम क्रोध त्यागावा. शैक्षणिक कालावधी दोन हजार वीस ते एकवीस. पाच ते सहा तास प्रवास करून आम्ही इच्छित स्थळी पोहोचलो. नऊ. अपसरण चिन्ह. पूर्वी सांगितलेला मजकूर अधिक स्पष्ट करण्यासाठी त्या ओळीत मजकुराच्या मागे पुढे हे चिन्ह वापरतात. विशेष स्पष्टीकरणार्थ यादी देताना. उदाहरणार्थ भक्तीने वाहिलेली फुले मग ती कोणतीही असोत देवाला प्रियच वाटतात. दशरथाचे पुत्र चार, राम, लक्ष्मण, भरत व शत्रुघ्न. लेखन करताना विरामचिन्हांचा वापर महत्त्वपूर्ण असा आहे. जर विरामचिन्हे लेखनात आली नाहीत तर लिहिलेला मजकूर समजण्यास अडचण तर येतेच, पण अर्थाचा अनर्थ सुद्धा होऊ शकतो. म्हणून लेखन करताना योग्य विरामचिन्हांचा वापर करावा. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.